नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ Vijay Gore. आज आपण चरोली गावामध्ये इथं ह्या दोडक्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि इथले शेतकरी आहेत आपले विक्रम तापकीर सर. तर त्यांच्याकडून आपण अनुभव ऐकू आपल्या सॉइलकेअरचा काय एक्सपिरियन्स त्यांचा आहे. तर नमस्कार.
नमस्कार सर, अ, मी विक्रम सुरेश तापकीर, राहणार चरोली. अ, आज आपण अ, या ठिकाणी आलात हे आपल्या कंपनीच्या माध्यमातून सरांनी मला जे अ, गोरे सरांनी जे दिलं सॉइलकेअर, सनेक सनेजचं सॉइलकेअर जे दिलं त्यांनी ते ड्रिंचिंगसाठी सांगितले होते मला. त्यावरती मी हे दोडक्यासाठी दोन वेळा यूज केलेलं आहे. पण मी आत्ता चालू घडीला हे ऑर्गॅनिक आणि केमिकल हे असं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चालू करतोय, कारण माझी ही पहिलीच वर्षाची सुरुवात आहे ऑर्गॅनिकसाठी. तर सरांनी सजेशन दिल्यामुळं सर म्हणले आपण प फिफ्टी फिफ्टीने चालू करू. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता हे साधारणतः एक ते दीड महिन्याचा दोडका झालेला आहे. हे वेल दीड महिन्याच्या वेलाची लांबी साधारणतः पंधरा ते वीस फुटाच्या आसपास गेलेली आहे. तर तुम्ही आता हे पाहू शकता सॉइलकेअर, मी सॉइलकेअर सोबत एन पी के एकोणीस एकोणीस सोडलं होतं आणि त्यासोबत युरिया हे पा पाण्यामध्ये सॉइलकेअर आणि युरिया हे असे दोन वेळा ड्रिंचिंग केलेलं आहे. त्यानंतर वरचा डोस फक्त एकदाच दहा सव्वीस सव्वीस सोडलेला आहे. आता तुम्ही या पानाची रुंदी वगैरे सगळं काय पाहू शकता, पानाचा कलर पाहू शकता. या
तुम्हाला सॉइल केअरमुळं काय फरक जाणवला सर?
सर आता माझ्या ह्याच्यानुसार आतापर्यंत मी जे वापरलं ते एवढ्या दिवसात अं, वेलांची लांबी वगैरे काळोखी याच्यात आता साधारणतः हे फु फुलकळ आहे. हे दीड महिन्याच्या ह्याच्यात आपल्याला ही फुलं चालू दिसतात ते. आता ह्याला काही ठिकाणी फळं पण लागलेली आहेत, फळधारणा झालेली आहे.
हं, हं, हं.
तर आजपर्यंतचं म्हणजे आपण अं, जे पारंपरिक पद्धतीने आम्ही करत होतो त्याच्यात आम्हाला आता हे फिफ्टी पर्सेंट जरी केलेलं असलं तरी आम रिझल्ट डोळ्यासमोर आहे आपल्या.
ओके, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की कमी वेळेमध्ये हे ग्रोथ याची चांगली झाली आहे आणि लवकर फळाला आली म्हणजे हे.
हो हो.
ओके, मग तुम्हाला काय वाटतं बाकीच्या लोकांनी हे वापरलं पाहिजे का सॉइलकेअर किंवा बाकीचे सनगार्ड वगैरे, म्हणजे सनेचे जेवढे पण?
आता सुरुवातीला तुम्ही जसं मला ज्या पद्धतीने सांगितलं फिफ्टी पर्सेंटमध्ये ऑर्गॅनिक आणि फिफ्टी पर्सेंट आपलं केमिकल, तर त्या पद्धतीने सुरुवातीला लोकांनी जर वापरलं तरी त्याला त्यांना काहीच अडचण नाही, कारण आपल्या मालाची गुणवत्ता, मालाची अं, जे फिनिशिंग वगैरे असते ती सगळ्याला फरक पडतो याने.
हं. ओके
तर आता फक्त आपण दीड महिन्यात दोन वेळा सोडलेलं आहे, त्याच्यात मला एवढा फरक दिसतोय.
ओके ओके, टोटल किती आहे आता हे?
हे साधारणतः आपलं एक पुडीची लागवड केलेली आहे आपण.
हं, हं, हं,
तर एक पुडीचा अंदाज आता इथनं मागं आम्हाला एक ते म्हणजे अं, दिवसाला एक कॅरेट पन्नास के जीचं हे भेटत होतं.
हं.
तर आता हे अं, दि- एक दिवसाआड भेटत होतं. त्याची आता आपल्याला अपेक्षा आहे की एक ते दीड कॅरेट हे आपल्याला डेली किंवा दिवसाआड हे चालू झालं पाहिजे.
ओके
पन्नास किलो एक एक दिवसाला जरी चालू झालं तरी काय अडचण नाहीये.
ओके, म्हणजे आता हे बघून तुम्ही इथून पुढे तुमच्या सगळ्या पिकांना अं, सनेचे प्रोडक्ट वापरणार आहे.
हो हो हो. आता ह्या सोबत मी अं, शेजारीच कोबी आहे, कोबीला पण अं, दिलेलं आहे.
ओके ओके ओके, कोबीला पण तुम्ही ड्रेंचिंग केलंय तिथं.
हो, कोबीला पण अ, कोबीला ड्रिंचिंग केल्यामुळं कोबीची पांढरी मुळी वगैरे जे आहे, अ, आता कुम- मध्यंतरी जो पाऊस झाला तर पावसामध्ये आपली कोबी पूर्णपणे पाण्यात होती.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
पाणी कमी झाल्यानंतर मी ड्रिंचिंग केलं तर जी झाडं अशी मर गेल्यासारखी झालती ती पूर्णपणे परत जाग्यावर आले ते.
अरे वा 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 वा. छान सर, तुम्ही खूप छान एक्सपिरियन्स सांगितला.
मी आभारी आहे सर, गोरे सर आपला, त्यासोबत आपले कंपनी SunEdgeचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद सर. Thank you.